नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे तेल गेलं तूप गेलं हाती राहिलं धुपाटणं. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे, अभिवाचिका आहे सौ सुरेखा गाजरे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. तेल गेलं तूप गेलं हाती राहिलं धुपाटणं. गजू चल बाबा, पोरगी पाहायला जावं लागतं लवकर, आटप बरं, शिलाबाई त्यांच्या मुलाला म्हणाल्या. पोरगी खूप शिकलेली आहे, कसा संसार करते काय माहीत, गजूचे बाबा शिरपतराव म्हणाले. बाबा, जमाना बदललाय आता, मला शिकलेलीच मुलगी पाहिजे. उलट मी तर म्हणतो मला नोकरी असलेली मुलगी सुद्धा चालेल. गजू, बरं बरं पाहू, आधी वेळेत तिथे पोचायला तर पाहिजे की नको. शिलाबाई. गजू आणि त्याचे आईबाबा मुलगी बघायला जवळच्याच गावी गेले. तिथे मुलगी बैठकीत येऊन बसली. पोरी, तुझं नाव काय? गजूची आई. सीमा. सीमाने अगदी हळू आवाजात सांगितलं. पोरी, तुझं शिक्षण किती झालं? गजूचे बाबा. मुलगी उत्तर देणार तेवढ्यात तिच्या आईनेच पंधरावीपर्यंत शिकली आहे ती असं उत्तर दिलं. पंधरावी म्हणतात का? असं हळू आवाजात मुलीच्या वडिलांनी तिच्या आईकडे डोळे मोठे करून बघत म्हटलं आणि शिरपतरावकडे बघून मोठ्याने म्हटलं, बी ए पर्यंत शिकली आहे ती आणि तालुक्याच्या गावी शिक्षिका म्हणून नोकरी करते. असं असं, आ ठीक आहे गजूचे बाबा. मुलगी नोकरी करते हे बघून गजूला लईच हरिक आला. त्याने विचार केला, तालुक्याच्या गावी काम करते म्हणजे जरा आपल्या गावापासून लांब आहे, पण हरकत नाही, रोज अपडाऊन करत जाईल ती, असं त्याने तिथल्या तिथे मनातच ठरवूनही टाकलं. मुलीला आणखीन काही प्रश्न विचारून, काही इतर चौकशा करून चहा पोहे खाऊन कळवतो असं सांगून ते घरी आले. आधीच ठरल्याप्रमाणे आणखीन एक स्थळ बघायला दुसऱ्या एका जवळच्याच गावी गेले. तिथेही मुलगी बैठकीत येऊन बसली. तिच्याही शिक्षणाची वगैरे चौकशी झाली. नाव काय तुझं? गजूची आई. माझं नाव नीमा. पोरीनं लाजत उत्तर दिलं. किती शिक्षण झालंय तुझं पोरी? शिरपतराव. मी नॉन मॅट्रिक पास आहे. मुलीने मुरकत उत्तर दिलं. बाप रे, खूपच झालंय शिक्षण. अचानक गजू बोलून गेला तशी नीमा आणखीनच लाजली. शिरपतरावने त्याला नजरेनेच दटावलं.
अशा तऱ्हेने तिथे सुद्धा मुलीची इत्थंभूत चौकशी करून तिथलाही पाहुणचार करून कळवतो असं सांगून त्रिकूट गजू त्याचे आईबाबा घरी आले. बोल गजू, कोणाला काय कळवायचं आहे ते सांग. उगीच कोणाला ताटकळत ठेवणं मला पटत नाही. शिलाबाई, मला वाटतं सीमाला नकार द्यावा. गजू, का रे बाबा, तुला तर शिकलेली नोकरी असलेली मुलगी हवी होती ना? शिरपतराव, हो, पण नीमा गोरी आहे, दिसायला सुंदर आहे आणि सीमा सावळी आहे, त्यामुळे मला वाटतं नीमाला होकार द्यावा आणि सीमाला नकार. गजू, बरं बघू, विचार कर, चांगली मुलगी आहे, हातची जायला नको. शिलाबाई, मी केला विचार, सीमाला नकार कळवा. गजू ठामपणे म्हणाला. झालं, सीमाला नकार कळवण्यात आला. इकडे नीमाला होकार कळवण्यासाठी शिरपतरावनी जेव्हा फोन केला तेव्हा नीमाच्या वडिलांनी ते तुम्ही काही तेव्हाच कळवलं नाही म्हणून तुमच्यानंतर जे पाहुणे आले होते त्यांनी लगेच होकार कळवला, म्हणून आम्ही नीमाचं लग्न त्यांच्यासोबतच ठरवलंय, तेव्हा माफ करा हं, असं सांगितलं. घ्या, सीमाही गेली आणि नीमाही गेली. गजू चांगलं आधी सीमाला होकार देणार होता ते बरं नव्हतं का? आता बघ काय झालं, तेलही गेलं तुपही गेलं, हाती राहिलं धुपाटणं. शिरपतराव म्हणाले, आता कमीत कमी धुपाटणं तरी जाऊ देऊ नको हातचं. शेजारच्या सुमीला कुरूप म्हणून इतके दिवस तू हिणवलं, आता ती तरी मिळते का बघावं लागेल. शिलाबाई डोक्याला हात लावून गजू म्हणाला, आता तेच करावं लागेल. धन्यवाद.